शेतकरी कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी कांदा निर्याती संदर्भात आहे. कांदा निर्यात या ठिकाणी शेतकऱ्यांनी कांदा निर्यात खुली झाली आहे का? कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी सरकारचा काय निर्णय? कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा शासनाच्या निर्णयाने शेतकऱ्यांची आर्थिक कोंडी, कांदा करतोय वांदा. सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती राहणार आहे, शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून रोसाला बेल आयकॉन म्हणजे घंटा वाजवू नका, जेणेकरून माझ्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करतो आहे. जसं की तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, चाळीतला कांदा करतोय वांदा, शासनाच्या निर्णयाने शेतकऱ्यांची आर्थिक कोंडी. खानदेशात गेल्या मार्च, एप्रिल व मे या 3 महिन्यात निघालेला उन्हाळी कांदा शेतकऱ्यांचे भाव मिळेल या आशेने चाळीत भरून ठेवला खरा, मात्र शासनाने धोरण व मे महिन्यात पडलेले रेकॉर्ड ब्रेक ऊन, त्यामुळे चाळीतल्या कांद्याचे सड पडू लागली आहे. त्यामुळे कांदा उत्पादक शेतकरी आता हैराण झालेले दिसून येत आहेत. मधल्या काळात दक्षिणेतील बंगळूर रोज या कांद्यावरील 40% शुल्क केंद्र सरकारने हटवले. त्याप्रमाणे गुजरातच्या कांद्याचीही बंधने कमी करून निर्यात खुली केली. मात्र महाराष्ट्रातील कांद्याला केंद्र सरकारकडून अजूनही न्याय मिळत नाही. देशात सर्वात अधिक कांदा पिकवणाऱ्या नाशिक झोनमधील असंख्य कांदा उत्पादक शेतकरी या निर्णयाच्या जेसीस आलेले आहे. आता मोठे आंदोलन उभे राहण्याची तयारी होऊ लागली आहे. खरे म्हणजे भाव मिळेल या आशेने शेतकरी उन्हाळी कांदा या ठिकाणी व्यवस्थित स्वच्छ करून चाळीमध्ये भरून ठेवतात. या कांद्याची निगाही खूप ठेवतात. काही काळानंतर त्याचे सॉर्टिंग केले जाते. मात्र यावर्षी उन्हाचा पारा इतका चढला की पारामापी चुकीचीही आहे की काय या ठिकाणी असे वाटू लागले आहे. आणि त्यातच या कांद्याचा पार खुर्दा झाला. त्यामुळे भरून ठेवलेला कांदा व विक्री करताना चाळीतून निघालेला कांदा याचा मेळ जमणेही कठीण झाले आहे. दुसऱ्या अर्थाने उत्पादन व उत्पन्न आणि गणिततज्ञालाही बसविता येणे शक्य होत नसल्याने कांदा उत्पादकांच्या चर्चेतून दिसून आले आहे. या ठिकाणी बघू शकता, महत्त्वाची अपडेट आहे. 200 ते 250 रुपयाची घसरण कांद्याच्या भावात खरं तर या ठिकाणी झालीच आहे, परंतु एका राज्यासाठी वेगळा न्याय आणि एका राज्यासाठी वेगळा न्याय का, असा संतप्त प्रश्न कांदा उत्पादक शेतकरी बांधवांनी घेतलेला आहे सध्या. आता तुमचं या संदर्भात काय मत प्रतिक्रिया आहे नक्कीच मांडा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा. धन्यवाद मित्रांनो. माझा व्हिडिओ शूट बदल्या लाईक अपडेट्स तोपर्यंत थांबतोय. जय महाराष्ट्र. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून जय महाराष्ट्र.